अंबरनाथचा चिखलोली हा एक निसर्गरम्य परिसर आहे, पण आज तो एका भयानक सत्याच्या विळख्यात आहे. ते सत्य म्हणजे मागील 4 वर्षांपासून इथे अंबरनाथ नगर परिषदेने आणून ठेवलेलं अनधिकृत डम्पिंग ग्राउंड. या कचरा भूमीतून निघणाऱ्या सांडपाण्यामुळे आणि दुर्गंधीमुळे येथील नागरिक अक्षरशः त्रस्त झाले.
इथे गेली 4 वर्ष झाली डम्पिंग आहेत. त्या डम्पिंगमुळे आम्हाला इतका त्रास होतोय की अक्षरशः आमची मुलंही आजारी पडताय.
ते बघू शकता तुम्ही, केवढा मोठा डम्पिंग पसरलेला आहे आणि इतका घाणा वास येतो आमच्याकडे.
उन्हाळ्यात कचऱ्याला लागणारी आग, पावसाळ्यात कचऱ्यातून निघणारं दूषित सांडपाणी आणि हिवाळ्यात दुर्गंधी हा जीवघेणा नित्यक्रम आजही इथे सुरू आहे. चिखलोली भागातील सर्वे क्रमांक 132 या भूखंडावर रहिवाशी भागाच्या अगदी 0 मीटर अंतरावर असलेलं हे डम्पिंग ग्राउंड राष्ट्रीय हरित लवादाच्या म्हणजेच NGTच्या नियमांचं उल्लंघन करून नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण करत आहे. या भयान वास्तवाविरोधात आवाज उठवणारं एक प्रमुख नाव म्हणजे स्थानिक भूमिपुत्र भारतीय जनता पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष श्री प्रजेश वासंती विष्णू तेलंगे. त्यांनी नागरिकांच्या आरोग्यासाठी हा लढा स्वतःच्या खांद्यावर घेतला. प्रशासनाला वेळोवेळी पत्र लिहून, प्रशासनाच्या भेटीगाठी घेऊन या समस्येचा त्यांनी पाठपुरावा केला. त्यांच्या आणि स्थानिकांच्या अथक संघर्षामुळे अखेर 2022 मध्ये राष्ट्रीय हरित लवादा आणि माननीय न्यायालयाने अंबरनाथ नगरपालिकेला या डम्पिंग ग्राउंडवर कचरा टाकण्यास मनाई करत ते तत्काळ बंद करून टाकलेला कचरा काढण्याचे आणि जोपर्यंत टाकलेला कचरा उचलला जात नाही तोपर्यंत मासिक 8 लाख रुपये दंड स्वरूपात भरण्याचे आदेश दिले. पण या आदेशाला वर्षे उलटूनही आजही परिस्थिती जैसे थे आहे. माननीय न्यायालयाने स्पष्टपणे डम्पिंग बंद करण्याचे आदेश देऊनही अजूनही हे डम्पिंग बंद झालेलं नाही. त्याचं कारण हे सर्वस्वी अंबरनाथ नगर परिषदेमधील भ्रष्ट अधिकारी आणि काही भ्रष्टाचारी नेते मंडळी आहेत. कारण डम्पिंग संदर्भात नेत्यांचे कॉन्ट्रॅक्ट चालू आहेत आणि ते बंद पडू नये म्हणून हे डम्पिंग आजही चालू आहे. या जन आंदोलनात केवळ प्रशासनच नाही तर राजकीय वादळ सुद्धा आहेत. श्री प्रजेश तेलंगे यांचा हा लढा यशस्वी होऊ नये यासाठी त्यांचे राजकीय विरोधकही सक्रिय आहेत.
इकडे कोणी अजून फिरकलेलं सुद्धा नाहीये, प्रशासक पण येत नाहीये, कोणता एक नगरसेवक सुद्धा नाहीये.
आणि आमचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये सगळं पूर्ण घाण पाणी त्या डम्पिंगचं.
पण इथे कोणी येऊन दखल घेत नाही. तर आमच्या इथे कोणी नगरसेवक आहे हे सुद्धा आम्हाला अजून माहित नाही, त्याचं नाव पण माहित नाही आणि तो कधी इथे आलेला पण नाही.
त्यांच्या कामात सतत अडथळे आणले जात आहेत. राजकीय चिखलफेक आणि पालिकेच्या वेळकाढूपणामुळे चिखलोलीतील नागरिकांचे आरोग्य मात्र राजकारणाचा बळी ठरत आहे. राष्ट्रीय हरित लवादाचा स्पष्ट आदेश, श्री प्रजेश तेलंगे यांचा कडवा संघर्ष आणि स्थानिकांची तळमळ या सगळ्यानंतरही प्रश्न उरतोच, अंबरनाथ नगरपालिका या आदेशाचं पालन कधी करणार आणि चिखलोलीतील नागरिकांना प्रदूषणमुक्त आणि निरोगी वातावरण कधी मिळणार?
हा प्रश्न केवळ प्रशासनालाच नाही तर संपूर्ण समाजाला विचारण्याची आज गरज आहे. कारण दरवर्षीची कचऱ्याची समस्या प्रत्येक निवडणुकीवेळी नव्याने येते आणि तरीही मोकळा श्वास अजूनही इथे एक स्वप्नच ठरतंय. पण जर हेच स्वप्न तुम्हाला सत्यात उतरवायचं असेल तर जास्त विचार करू नका. भारतीय जनता पक्षाचे स्थानिक अधिकृत उमेदवार म्हणून श्री प्रजेश तेलंगे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. म्हणूनच येणाऱ्या 2 डिसेंबरला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना बहुमूल्य मतदान करा. कारण चिखलोली बुवापाडा परिसराचा विकास हा एकच प्रजेश तेलंगे यांचा ध्यास.
तर आम्ही प्रजेश दादा जे आमच्यासाठी नेहमी लढायला उभेच असतात, डम्पिंगसाठी, पाण्यासाठी, आमचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी, तर मी चिखलोली आणि बुवापाड्यातल्या नागरिकांना अशी विनंती करते की प्लीज तुम्ही दादांना निवडून द्या.
प्रजेश दादाची बहीण असल्यामुळे मी फक्त माझं मत विकासाला आणि माझं मत मी प्रजेश दादांनाच देणार.
मत विकासाला, माझा मत प्रजेश दादाला.
तुमचं मत विकासाला, माझं मत प्रजेश दादा तेलंगे यांना.
पण सगळ्यांनी दादांनाच मत द्यायचंय आणि दादाला बहुमताने विजय करायचंय.